निमित्त सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक सहा सुटला. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली, चार गाड्या पाहताय, त्यातली एक गाडी अजून बाद झाली आणि तीन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय गट क्रमांक सहा मध्ये सेमीसाठी पात्र? पड्याल सुंदर अशी गाडी पळते वडवाडी भोरकरांच्या संग्रामची. घ्या मागे बापू, सात लावून घ्या. ए मैदानात नाही येणार आणि अकरा ते वीस वाले आपण सज्ज व्हायचंय.
प्रत्येक लॉटच्या मध्ये या ठिकाणी सात मिनिटाचा आपल्याला अवधी दिला जाणार आहे.
गट क्रमांक सहाचा निकाल. सहा मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मुकुंद कोंडाळकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर.